स्वप्नातील ड्रीम bunglow plots जे आहेत नाशिक महानगरपालिकामध्ये वडनेर येथे सर्वे नंबर नऊ. हे जे लोकेशन आहे यात आपल्याला एक एक गुंठ्याचे प्लॉट आपण करून देतोय. समोर जो आहे हा वीस फुटाचा रोड बनवतोय आपण. यात तुम्हाला लाईट, पाणी, ड्रेनेज या सर्व सुविधा भेटणार आहेत. आपण आता जो बघतोय हा जो टावर लाईन दिसते इथे नवीन रिंग रोड येतोय जो की साठ मीटरचा आहे, मुंबई हायवेवरनं पुणा हायवेला कनेक्ट करणारा. या रिंग रोडच्या नंतर आपलं वडनेर विदगाव रोड आहे त्या बाजूने, जो की अठरा मीटरचा आहे. इथे आपल्याला वडनेर गावाची पाण्याची टाकी दिसते. या सराउंडिंग एरियामध्ये इकडे जर बघितलं आपण, या साईडला डिफेन्सचे ऑफिसर लोकांचे बंगलोज आहेत. प्रॉपर डेव्हलपमेंटवाला एरिया आहे आणि जो की लवकरच डेव्हलप होत आहे. इथून आपला नाशिक रोड रेल्वे स्टेशन फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपल्या या जागेला त्या बाजूने लेफ्ट साईडने साठ मीटरचा म्हणजे आठ पदरी रिंग रोड येतोय आणि इकडनं या साईडला आपला जे डिफेन्सचा एरिया आहे त्या साईडने आपल्याला चाळीस फुटाचा कमर्शियल रोड असणार आहे, बारा मीटर रोड. इथे नगरपालिकेचे लाईट, पाणी वगैरे सगळे आलेले. आजूबाजूला बघू शकता तुम्ही बंगलोज वगैरे आहेत ऑलरेडी. जर तुम्हाला हे प्लॉट घ्यायचे असतील, तुम्ही एका छोट्या बजेटमध्ये बंगलो बनवायचे इच्छुक आहात तर ही एक तुमची सुवर्ण संधी आहे तुमच्या बंगलोच्या प्लॉटसाठी. तर लवकरात लवकर संपर्क साधा. Thank you.